तर सुरुवातीलाच बातमी आहे धाराशिवमधून, कारण धाराशिवमध्ये आज जनआक्रोश मोर्चा निघतोय. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा काढला जाणार आहे. राजमाता जिजाऊ चौकातून आज सकाळी 11 वाजता मोर्चाला सुरुवात होतीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतोय. धाराशिवमधील सर्व पक्ष संघटना, सर्व समाज हे रस्त्यावर उतरणार आहेत. या मोर्चासाठी मनोज जरांगे, आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, मराठा महासंघाचे नरेंद्र पाटील, त्याचबरोबर प्रकाश सोळुंके, देशमुख कुटुंब उपस्थित राहणार आहेत. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी नवनवीन खुलासे होताना दिसतायत. त्याचबरोबर वाल्मिक कराड अटकेत आहे, ज्याच्यावर सुरुवातीपासूनच विरोधक टीका करताना दिसत होते. त्याचबरोबर कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावरही टीका करण्यात येते. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागत आहे आणि राज्यभरात संताप व्यक्त होताना पाहायला मिळतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय. राजकारण तापलेलं आहे याच प्रकरणावरून आणि दुसरं म्हणजे आरोप प्रत्यारोप होतानाही दिसतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. महिना उलटून गेला तरीही अद्याप एक आरोपी फरार आहे. वाल्मिक कराडवर सातत्याने आरोप होत होते. वाल्मिक कराड स्वतः शरण गेलेला आहे पोलिसांना आणि त्यानंतर या प्रकरणाला वेगवेगळं वळण लागतानाही पाहायला मिळालेलं आहे. धाराशिव येथून या संदर्भात आयोजकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहुयात.
संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आज धाराशिवमध्ये जे आहे ते जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचे आयोजक जे आहे ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. काय सांगाल, धाराशिवमध्ये मोर्चा आहे, कसं याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
सर्व धाराशिवकरांतर्फे हे मोर्चाचं नियोजन केलं आहे. सर्व पक्ष, सर्व संघटना आणि सर्व धाराशिवकर मिळून याचं नियोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आहे. हा मोर्चा जिजाऊ चौक येथून निघणार आहे. तसेच गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातर्फे तिथून जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा सांगता होणार आहे.
कोण मुख्य नेते या मोर्चाला उपस्थित असणार आहे, कोणाकोणाला निमंत्रित करण्यात आलेलं आहे?
या मोर्चासाठी आम्ही संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील असतील, जितेंद्रजी आव्हाड साहेब असतील, तसेच नरेंद्र पाटील आहेत, यानंतर सुरेश धस जे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, तसेच बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, तसेच आपल्या जिल्ह्यातील सर्वच आमदार या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या मोर्चाला ते हे करणार आहेत. तसेच
मुख्य मागण्या काय असणार आहेत?
या ठिकाणी जे पीडित कुटुंबीय आहेत, कैलासवासी संतोष देशमुख असतील, तसेच सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्या आरोपींना फास्ट ट्रॅक ह्याच्यावर याची सुनावणी करण्यात यावी, त्या आरोपींना कठोर शासन करण्यात यावं, यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे.
काय मागण्या घेऊन आजचा मोर्चा काढण्यात येत आहे? आतापर्यंत 5 मोर्चे जे आहेत ते काढण्यात आले, आज 6वा मोर्चा धाराशिवमध्ये होतोय.
कंडिशन अशी आहे की या कुटुंबावर अन्याय झालेला आहे आणि अन्याय ही करणारे सुद्धा प्रतिष्ठित आहेत आणि मोकाट फिरत आहेत, तर लवकरात लवकर त्यांना अटक व्हावी आणि त्यांच्यावर शासन व्हावं या मोर्चामागचा मूळ उद्देश आहे.
मात्र अनेक ठिकाणी मोर्चा होत आहे. नेते जे आहेत ते आता थेट आता धनंजय मुंडेवरती आरोप करत आहे. काल जालन्यामध्ये मोर्चा पार पडला, त्या ठिकाणी आक्रोश भाषण करण्यासाठी जे आहे ते बंदी पोलिसांकडून करण्यात आली होती, नोटीस बजावण्यात आली होती. असा धाराशिवमध्ये काही प्रकार आहे?
सध्या तर तसं काही नाही आहे, कारण हे संभाजीराजे यायलेत, मोठे मोठे नेते यायलेत आणि यांची मागणी मूळच उद्देश आहे की ज्या पीडितांना अन्याय झाला आहे त्या अन्यायावर गदा उठवावी आणि त्या मोकाट फिरणाऱ्यांना अटक व्हावी, हाच मूळ उद्देश आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे आरोपी जे आहेत त्यांना अटक होऊन त्यांचं प्रकरण जे आहे ते फास्टट्रॅक कोर्टात चालावं व त्यांना सदरील आरोपींना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी आता धाराशिवमधून करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दीप शर्मासह विजय चिडे, धाराशिव. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे यासाठी आज धाराशिवमध्ये जे आहे ते जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोर्चा जो आहे तो आता धाराशिवमधील असणारा राजमाता जिजाऊ चौकातून या मोर्चाला जे आहे ते प्रारंभ होणार आहे. मी सध्या या चौकामध्ये जे आहे ते प्रमुख नेते राजमाता यांच्या स्मृतिपुतळ्याला जे आहे ते अभिवादन करून या ठिकाणाहून आता मोर्चाला सुरुवात होणार आहे. हा मोर्चा जो आहे तो आता थेट या ठिकाणाहून निघाल्यानंतर कलेक्टर ऑफिसला जाऊन धडकणार आहे. या ठिकाणी संबोधित देखील आता त्या ठिकाणी असणारे उपस्थित नेते करणार आहे. या मोर्चासाठी जर पाहिलं गेलं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, त्याचबरोबर आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, नरेंद्र पाटील, छत्रपती संभाजीराजे देखील या मोर्चासाठी उपस्थित असणारी माहिती जी आहे ती देखील आता सूत्रांकडून मिळत आहे. आणि हा मोर्चा जो आहे तो आता सहावा आहे, कारण संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबावरती अन्याय होत असल्याचा आरोप जो आहे तो या मोर्चातून करण्यात आला आहे. यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावी ही मागणी घेऊन आज धाराशिवमध्ये मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा राजमाता चौक, संत गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर छत्रपती शिवाजी महाराज चौक तर जिल्हाधिकारी कार्यालय असा मार्ग जो आहे तो या मोर्चाचा असणार आहे. या मोर्चामधून आता देशमुख कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंबाला न्याय द्यावी अशी मागणी या मोर्चामधून करण्यात येणार आहे. तर देशमुख घरातील एक व्यक्ती जो आहे तो आता शासकीय नोकरीमध्ये त्यांचा सहभाग करावा अशी मागणी देखील आता या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन दीप शर्मासह विजय चिडे, धाराशिव.
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, खरं तर धाराशिवमध्ये आज जनआक्रोश मोर्चा निघतोय. तुमच्या मागेच बघायला गेलं तर तिकडे लोक उपस्थित आहेत मोठ्या संख्येने. प्रत्येक मोर्चात समाज बांधव तिथे उपस्थित आहेत, हजारोच्या संख्येने गर्दी करताना पाहायला मिळत आहेत आणि या लोकांचं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर आरोपींना अटक करा आणि कठोरातल्या कठोर शिक्षा द्या. आता सध्या तुझ्या मागे प्रचंड गर्दी पाहायला मिळते, त्यांच्याशी बातचीत करू शकता का?
नक्कीच प्रज्ञा, आज धाराशिवमध्ये जे आहे ते संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी जनआक्रोश मोर्चाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा जो आहे तो थोड्या वेळामध्ये जे आहे ते सुरुवात देखील होणार आहे आणि यासाठी मोर्चासाठी महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, नागरिक देखील या ठिकाणी आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही महिला देखील आहेत. काय सांगाल, कुठून आल्या आहेत, मोर्चामध्ये सहभागी झाल्या, काय मागणी आहे मोर्चामधून असणार?
आम्ही धाराशिवचेच आहात. आम्ही जे आता तुम्हाला लक्षात येत नाही का, हे सगळ्यांना माहिती आहे. हे कोणी कृत्य केलं किंवा काय आहे ते, जो ज्यांनी केलं त्यांना फक्त फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्यात यावा.
काय मागणी घेऊन तुम्ही मोर्चामध्ये सहभागी झालेला? आजचा 6वा मोर्चा आहे, काय मागणी असणार आहे मोर्चा?
फक्त आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. फक्त घटना क्रिया चालू आहे, क्रिया चालू नाही तर ऑन the spot ज्यांनी कुणी ह्यांना साथ दिलेली आहे गुन्ह्याला, त्या त्या साथीदारांना, काही साथीदार जे पकडले गेले त्यांनाही जे काही राजकीय त्यांना बळ मिळतंय, त्या राजकीय पक्षातील जे काही नेते आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
आज संतोष देशमुख हत्येप्रकरणी आजच्या एक महिना उलटला आहे आणि आताही एक आरोपी जो आहे तो अजूनही फरार आहे, काय मागणी असेल?
याची CID या हत्या प्रकरणाला एक महिना उलटून गेला आहे, तरी पण यामागे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आणि असं एक महिना उलटून गेला आहे असा निदर्शनास येत आहे की याच्यामध्ये जी पार्शिलिटी होत आहे कुठेतरी ती थांबावी आणि याच्या मागे जे कोणी राजकीय नेते, राजकीय पक्ष वगैरे आहेत त्यांनी आपले आपले राजीनामे देऊन कुठेतरी सामान्य जनतेला न्याय मिळवून द्यावा यासाठी प्रयत्न करावे.
जर पाहिलं तर महिला देखील रस्त्यावरती उतरत आहेत. तुम्ही सुरुवातीच्या मोर्चापासून रस्त्यामध्ये आहात, काय एकंदरीत मागणी सरकारकडे आहे? महिना उलटला तरी देखील संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाही.
हा पूर्णपणे पक्षपात आहे आणि याच्यामध्ये खूप मोठी राजकीय शक्ती आहे. जे सत्तेतले लोक आहेत, जे बीडचे आका आहेत, जे माननीय भाजपचे आमदार सुरेश धस वारंवार सांगतायत, त्या आकामुळे हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे मी आज नाव घेऊन सांगते, महिला म्हणून, युवती म्हणून, वाल्मिक कराड नावाच्या दहशतवादी माणसाला, ज्याची दहशत अख्ख्या बीडमध्ये आहे, त्या माणसाला खरं तर 302 खाली घेतलं पाहिजे. बाकीचे छोटे छोटे प्यादे घेऊन उपयोग होणार नाही. या निमित्ताने मी महाराष्ट्राला सांगू इच्छिते, जोपर्यंत त्यांच्यावरती गंभीर गुन्ह्याची गुन्हा नोंद होत नाही त्या माणसाला काय चाललंय आम्ही ऐकतोय टीव्हीवर, ते कुठे कॉट पाठव, कुठे पलंग पाठव, कोणासाठी, कसली सरबराई चालू आहे, कसली मेहमान नवाजी चालू आहे. माझं असं मत आहे, हे वस्त्रहरण पोलीस डिपार्टमेंटचं नसून या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री Devendra Fadnavis आंचं आहे. हे फेल्युअर आहे. आजही ती मुलगी जी 16-17 वर्षाची आहे, 40 दिवस रडते, परंतु या निष्ठुर लोकांना त्याचा एक गम नाही, पछतावा नाही.
जी जी जी
माननीय देशाचे नेते पवार साहेब त्या कुटुंबाला घरी जाऊन भेटतात, परंतु देवेंद्रजी मुंबईला बोलवतात. This is a failure of home minister.
ji Vijay, अधिकची माहिती आपण जाणून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.